अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे. खर तर खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं. त्यामुळे नानाभाऊ मला मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका. आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल. आपण जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले गेले नाही तसं नाहीये, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली उतरा, हे चुकीचं आहे. तुम्ही खाली बसा. सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. चला पुढे घ्या, पुढे घ्या. चला पुढे घ्या. तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं सभागृहाचं, आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्र्यांचं आणि सर्व सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
एक मिनिट, एक मिनिट. नानाभाऊ, आपल्याला सस्पेंड करणे, आपण बाहेर जावं.
सभागृहातनं. चला बसा. नानाभाऊ, हे योग्य नाही. चला तुपे साहेब बोला,
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय. गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य बीडमध्ये घडलेलं आहे. आणि हे बीडमधलं कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री पवार आणि खटावकर या दोघांना अटकही झालेली आहे. दोघांच्या विरोधात पॉस्कोचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे. परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, महाराष्ट्राच्या मनामध्ये संभ्रम आहे, महाराष्ट्राच्या मनामध्ये मोठा संभ्रम आहे. थांबा, जात आहेत, बाहेर चालले,
बोला बोला.
झालं, बाहेर गेले. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडे मी आपल्या मार्फत सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल अशा प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. गुरु आणि शिष्यावरचा एकमेकाचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारची या नात्याला अतिशय बाधा आणणारं कृत्य काही लोकांकडून घडलेलं आहे. पवार आणि खटावकर या दोघा नराधमांकडून एका अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषणाचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. त्यांच्यावरती कारवाई पण झालेली आहे, त्यांच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केलेला आहे, पोलिसांनी त्यांना अटकही केलेली आहे. तरी सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या घटनेमुळं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या जनतेला काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे आहेत. हे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा की एवढा गंभीर गुन्हा घडला आहे पण
माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री,
माझ्यावर बोला, माझ्याकडे बघून बोला.
हा तुमच्याकडेच बघून बोलतोय मुख्यमंत्री.
माझ्या माध्यमातून मी त्यांना सांगेन, तुम्ही माझ्याकडे बोला.
तुम्ही प्रश्न क्रमांक तीन आणि चारचं उत्तर आपण बघा. हा लागू नाही हा शब्द काय नवीन आला का श्रीराम लागू? बघा अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक तीन आणि चार मध्ये लागू नाही, लागू नाही, का नाही लागू? आम्हाला कळलं पाहिजे ना का लागू नाही.
आपण वाचलं असेल अध्यक्ष महाराज उत्तर. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची गुन्हेगारी सातत्यानं वाढत आहे. दर अधिवेशनामध्ये हा प्रश्न या पद्धतीचा अनेक विविध कंपन्यांच्या नावाने येतो आहे. या कंपन्या स्थापित करून अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये गावातल्या लोकांना लुटण्याचं काम अशा कंपन्याच्या माध्यमातून, या फ्रॉड कंपन्याच्या माध्यमातून होते आहे. अध्यक्ष महाराज, हे सगळं चालत असताना आम्ही कायदा करतोय, कायदा आम्ही त्यांना सोडणार नाही वगैरे वगैरे मोठे मोठे आश्वासन आपल्याला या सभागृहात मिळतात. अध्यक्ष महाराज, मला या प्रश्नाच्या माध्यमातून एवढंच तुमच्या माध्यमातून सरकारला प्रश्न करायचा अध्यक्ष महाराज, की महाराष्ट्रामध्ये अशा चिटफंड ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना कधी ब्रेक लागणार की नाही? हे सरकार अकार्यक्षम आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे या पद्धतीच्या घटना होतात का या महाराष्ट्रामध्ये? हा प्रश्न माझा या अध्यक्ष महाराज. नुसता एक या ही जी कंपनी आहे अध्यक्ष महाराज, सिस्का एलडी एलईडी कंपनी, अशा अनेक कंपन्या महाराष्ट्रामध्ये विविध नावांनी आहेत अध्यक्ष महाराज. तुमच्या मुंबई शहरात अध्यक्ष महाराज, तुमच्या मतदारसंघात अध्यक्ष महाराज, लुटलं जातं अध्यक्ष महाराज. गृहमंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यावरचं नेमकं काय सोल्युशन आहे आणि सरकार त्याच्यामध्ये काय भूमिका घेणार आहे आणि हे लागू नाही लागू नाही हा काय उत्तराचं नवीन पद्धत आणली आहे त्याच्याबद्दलचं आम्हाला स्पष्टीकरण द्यावं.
अध्यक्ष महोदय, नानाभाऊ काल दिल्लीला होते, त्याच्यामुळे याचा नीट अभ्यास त्यांचा झाला नाही. प्रश्नात जरी सिस्का एलईडी आणि ती दुसरी कंपनी याचा उल्लेख असला तरी प्रत्यक्ष घटनेत त्यांचा दोघांचा काही संबंधच नाहीये. ही दोन लोकांची एकाने दुसऱ्याला फसवल्याची फक्त तक्रार आहे आणि त्या तक्रारीमध्ये आताची परिस्थिती अशी आहे की त्याच्यावर कारवाई तर आपण केलीच आहे, पण त्यांनी यांचे पैसे परत देण्याचं कबूल केलेलं आहे. यांनी आता मला तक्रार पुढे जायची नाही असंही सांगितलेलं आहे. तथापि आता एकदा आपण एफ आय आर नोंदवला की आपण आपली कारवाई पूर्ण करतो, तिथपुरतंच ही मर्यादित आहे. बाकी हे अनेक वेळा काय होतं की पेपरमध्ये एखादी बातमी येते, त्या बातमीच्या आधारावर प्रश्न तयार होतात. तसं सिस्का एलईडीचा याच्यात काही संबंध नाही. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्यांनी मी माजी संचालक होतो असं सांगून त्या ठिकाणी केलेलं हे कांड आहे, एवढंच मला आपल्याला नमूद करायचं आहे.
मी अध्यक्ष महाराज, माझा माननीय मुख्यमंत्री उत्तर देण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, आमचे मित्र आहेत अध्यक्ष महाराज, त्याला काही म्हणजे कुठली शंकाच नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझा स्पेस
एक्सपर्ट आहेत म्हणून सदैव त्यांनी उत्तर द्यायच्या भूमिकेतच राहावं का?
नाही नाही माझा प्रश्न याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या चिटफंड कंपन्या त्याला ब्रेक नाही लागलाय. अध्यक्ष, तुम्ही या सभागृहात सांगितलं होतं की आम्ही यांच्यावर सगळ्यावर बॅन आणू. पोलिसांना लुटलं. आमच्या इथं एक बोरा कंपनी आली होती, या बोरा कंपनीमध्ये पैसे पोलिसांनी गुंतवले.
अध्यक्ष महाराज, या पद्धतीच्या चिटफंड कंपन्या ज्या महाराष्ट्रामध्ये चालतात आहे, हे ठीक आहे, आपसातला यांचा वाद होता, आपसातला त्यांच्या देवाणघेवाणमध्ये झालेला इश्यू आहे, पण मूळ प्रश्न आहे की चिटफंडच आहे अध्यक्ष महाराज, आणि हे लागू नाही लागू नाहीचं उत्तर ते देत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, जे लागू नाही त्याला लागू करता येत नाही, ते लागूच नाही, त्याच्यामुळे लागू कसं करायचं हे मला त्यांनी समजावून सांगावं. पण चिटफंड फंड चिटफंड कंपनीचं जे नानाभाऊंनी सांगितलेलं आहे तो अतिशय स्वतंत्र प्रश्न आहे. तो त्यांनी स्पेसिफिक कुठल्या कंपन्यांच्या संदर्भात विचारला तर त्याची पूर्ण माहिती नानाभाऊंना त्या ठिकाणी देण्यात येईल.
चला पुढे.
माननीय मुख्यमंत्री, हे महाराष्ट्रात वारंवार घडतं. म्हणजे मी पॉइंटेड प्रश्न विचारतो, ह्याच्यावरती रिझर्व्ह बँकचे नियम आहेत की व्याज किती द्यायचं. व्याजाच्या वरती काही जाणार असेल तर सुप्रीम रिझर्व्ह बँकनी त्याच्यावर बंदी घातली. हा प्रश्न त्याच्याशी संबंधित आहे नाही मला माहित नाही, पण हे लुटालुटीचं काम दर महिन्याला कुठेतरी होत असतं. तर आपण पोलिसांना असं काही सांगणार आहात की जिथे पण हे व्याजाचा दर वाढवून पैसे घेतात त्याच्यावर त्वरित कारवाई करावी असं रिझर्व्ह बँकचे आदेश आहेत. मग आपण पोलीस ही कारवाई का करत नाही? पोलिसांना माहिती मिळत नाही का? पोलीसच पैसे गुंतवतात. या ह्या बाबतीत सरकारने काहीतरी योग्य धोरण ठेव ठरवून, करोडो रुपयाची लूट होते हो गरीब माणसाची, आपण काहीतरी योग्य धोरण ठरवून पोलिसांना आदेश दिले की कंपनी उघडल्या उघडल्या बंद झाली पाहिजे, त्यांना ताब्यात गेलं पाहिजे, तसा रिझर्व्ह बँकेचे आदेश आहेत. आपण असं काही करणार आहात का? असे आदेश जातील का?
अध्यक्ष महोदय, <clears throat> पोलिसांनी <clears throat> व्यापक मोहीम हातामध्ये घेतलेली आहे की अशा प्रकारची आमिष दाखवणारी कंपनी, पॉन्झी स्कीम चालवणाऱ्या कंपन्या याच्यामध्ये गुंतवणूक करू नका, जाहिराती पण दिलेल्या आहेत. त्या संदर्भात एक मोठी जनजागृतीची मोहीम देखील पोलिसांनी हातामध्ये घेतलेली आहे. अर्थात अशी एखादी कंपनी सुरू झाल्याबरोबर पोलिसांना कळण्याचा कुठला मार्ग नाहीये, कारण अशी कंपनी सुरू करण्याकरता कंपनी अधिनियमाच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागतं, पोलिसांची परवानगी घ्यावी लागत नाही. पण ज्यावेळेस लक्षात येतं ते ऍडव्हर्टिजमेंट देतात. एक आपण फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट देखील सुरू केलेला आहे की जे युनिट ट्रॅक करतं, समजा कंपन्यांनी अडीचचा नफा देणारी, जसं आता सा काय पंधरा दिवसात साठ टक्के, एक महिन्यात चौदा काय अजून वीस टक्के असं वगैरे जे काही देतात, अशा प्रकारच्या जाहिरातींच्या आधारावरही त्याच्यावर कारवाई आपण करतो आहे. पण याच्यामध्ये व्यापक जनजागृती हाच एक महत्वाचा विषय आहे, कारण अनेक वेळा अशा देखील घटना घडलेल्या आहेत.
या कंपन्या रजिस्टर्डही नसतात, कोणाची परवानगी नसते, थेट बोर्ड लावतात, लोकांकडनं पहिल्यांदा पैसे घेतात, त्यांना पहिले दोन तीन महिने व्याज सांगितलं तसं परत करतात आणि त्यानंतर मग सगळा गाशा गुंडाळून गायब होतात. अशा प्रकारच्या अनेक घटना आपल्या लक्षात येतात. म्हणून ही व्यापक जाणीव जागृती, जनजागृती करतो आणि मी पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातूनही जनतेला विनंती करतो सगळ्या महाराष्ट्रातल्या की इथे कोणीही तुम्हाला अधिकचं व्याजदर देण्याची हमी देत असेल किंवा एखादी स्कीम आणत असेल तर विश्वास ठेवू नका. त्यांच्याकडे सगळ्या परवानग्या आहे की नाही बघा, ते कशाच्या आधारावर देणार आहे. कोणी स्वतःच्या खिशातनं पैसे देत नसतं. त्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुकीच्या संदर्भात लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे. पोलीसही जास्तीत जास्त जाणीव जागृतीचा कार्यक्रम हातामध्ये घेतील.
प्रश्न क्रमांक सात, सहा.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक सहा.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, मी प्रश्न विचारला होता की युनायटेड किंगडम व अन्य देशामधून सुमारे तीन लाख पेक्षा अधिक वापरलेले टायर प्रक्रिया करण्यासाठी कारखान्यामध्ये आणले जातात व, व हे रबर ऑक्सिजन रहित वातावरणामध्ये पाचशे डिग्री सेल्सिअस पर्यंत वितळवण्याचे प्रेशर कुकर सारखे बॉयलर्स त्यासाठी वापरले जाणार असून या कारखान्यामध्ये अग्निशामक यंत्रणेची कोणतीही सुविधा नसणे नसून वन विभागाच्या परवानग्या न घेता सर्व नियम धाब्यावर बसून कारखाने सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे, हे खरे आहे का? अ- अध्यक्ष महाराज, त्याच्यात हे अंशतः खरे आहे. म्हणजे याचा अर्थ शासनाने मान्य केलेला आहे की वन विभागाची परमिशन नाही, अग्निशामक यंत्रणा नाही, प्रदूषण नियंत्रण महामंडळाची परवानगी नाही, असे असून सुद्धा यात हे कारखाने चालू कसे आहेत? ते कारखाने बंद करण्यासाठी असं मी म्हणत नाही, परंतु ह्या पर-, पर-, परवानगी आहेत का? त्यामध्ये अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघाच्या तीन कंपन्या आहेत. जय महाराष्ट्र ग्रीन एनर्जी, अपसेन इंडस्ट्रीज कोणे, बालाजी इस्पात उद्योग कुयलू. या ही सर्व गावं ही इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आल्यामुळे शासनाने परमिशन कशी दिली आणि दिली असेल तर ह्या कंपनीवर कायदेशीर कारवाई करणार आहात का? आणि ह्या सगळ्या कंपनीची का-, सखोल चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहात का?
प्रदूषणाचे नियम, प्रदूषण न करण्यासाठी जे नियम आहेत ते नियम जर कोणी पालन करत नसेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणं क्रमप्राप्त आहे. यामध्ये आपण जे आता विषय मांडलेला आहे त्यामध्ये आपल्या तक्रारीला सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांनी सांगितलेला प्रत्येक शब्द हा सत्य मानून, फॅक्ट मानून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही योग्य त्या उपाययोजना करू. आपण जे स्पेसिफिक विषय मांडला त्याच्यामध्ये वन विभागाची परवानगी आणि अग्निशामन यंत्रणेबद्दलचा आम्ही जे त्यांना नोटीस पाठवली आहे त्याच्यामधला अहवाल त्यांचा अप्राप्त आहे. पण हे सत्य आहे की तिथे एक घटना घडली, काही अपघात झाला आणि त्याच्यामुळे काही लोक जखमी झाले, त्याच्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल दाखल केलेले आहेत आणि त्यांची देखील कारवाई चालू आहे. पण ह्या ज्या हे जे उद्योग आहे स्पेशली हा उद्योगासाठी एनजीटीनी आपल्याला विशेष नियमावली तयार केलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे टायर पायरोलिसिसच्या बद्दलची कार्यप्रणाली त्यांनी डिटेलमध्ये दिलेली आहे. त्यामध्ये काही गोष्टी पाळणं त्यांना क्रमप्राप्त आहे आणि त्यांचं न पाळले तर त्याच्यामुळे वेगवेगळे श्वसनाचे रोग आणि अडचणी लोकांना त्या प्रदूषणामुळे होऊ शकतात, हेही तेवढंच खरं आहे. त्यामुळे त्या नियमावली नाही पाळल्या तर तात्काळ त्यांच्यावर कार्यवाही करून त्यांना बंद करण्याचे आदेश आम्ही देतो आणि देण्यात येतील. हो, आणि ते गुन्हे तर पुढे दाखल दाखलच होतील.
चला, प्रश्न क्रमांक सात.
प्रश्न क्रमांक सात नव्याण्णव त्रेपन्न.
वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, विचारलेल्या प्रश्नांच्या संदर्भात मंत्री महोदयांना माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की सदर जाहिरात निविदा घोटाळ्याची एस टी महामंडळाच्या अतिरिक्त प्रधान सचिव यांच्यामार्फत चौकशी करण्यात आलेल्या अहवालातील शिफारसी स्वीकारून दोषी अधिकाऱ्यांवर शासन कारवाई करणार का? दुसरा प्रश्न आहे, सदर ठेकेदाराला कायमस्वरूपी ब्लॅकलिस्ट करणार का? आणि तिसरा प्रश्न आहे की नवीन डिजिटल जाहिराती पारदर्शक निविदिका निविदिका काढण्याकरिता शासन स्तरावर समावेशक धोरण तयार करणार आहे का?
मलाड में है क्या पोल्यूशन?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री शंकर जगताप यांनी जो प्रश्न विचारलाय त्या संदर्भात माहिती अशी आहे की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाअंतर्गत बसस्थानकावरील जाहिरात, बस स्टँडवरील जाहिरात फलक, डिजिटल जाहिराती आणि एसटी बसच्या मागे हँडलवर जाहिराती ह्या प्रकारच्या निविदा काढल्या होत्या.
नाम में क्या है?
त्या निविदा काढल्यानंतर सुमारे एकसष्ट कोटी अकरा लाख इतक्या देकारावर नियुक्ती ठेकेदाराची करण्यात आली होती.
परंतु त्याच दरम्यान घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटना घडली आणि त्याचबरोबर राज्य शासनानं परिपत्रक काढलं आणि प्रामुख्याने एसटी महामंडळानं सुद्धा परिपत्रक काढलं की प्रत्येक होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि त्यानुसार त्या जाहिरातीच्या ठेकेदाराला त्या ठिकाणी जाहिरात करायला वाव मिळाला नाही. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कोविड असू द्या किंवा हे घाटकोपरची दुर्घटना असू द्या, या जाहिरातदारानं जशा पद्धतीची त्याला जाहिरात करायची अपेक्षा होती ती केली नसल्या कारणानं त्याचं नऊ कोटी एकसष्ट लाख छेचाळीस हजार एवढं जे आपल्याला भाडं द्यायचं होतं ते भाडं थकलं. त्यामुळे त्या ठेकेदाराला ताबडतोब कारवाई करण्यासंदर्भात एसटी महामंडळानं नोटीस काढली, त्यावर त्यांनी काही उत्तर दिलेलं नाही. आताची परिस्थिती अशी आहे अध्यक्ष महोदय, नऊ कोटी एकसष्ट लाख त्याच्याकडनं आपल्याला वसूल करायचे आहेत, परंतु ते न दिल्यामुळे त्याची जी अनामत रक्कम जी नऊ कोटी आहे ती फोरफीट करण्यात येईल आणि त्या ठेकेदाराला सध्या त्याची चौकशी चालू आहे, परंतु चौकशी अंती जर त्यांनी त्याच्यावर दोषारोप सिद्ध झाला तर त्याला काळ्या यादीत टाकायला सुद्धा एसटी महामंडळ मागे पुढे बघणार नाही.
सुनील प्रभू.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी सांगितलं की बाबा नऊ कोटी एकसष्ट लाख चौ सेहेचाळीस हजार चारशे रुपयाची थकीत बाकी होती आणि त्यांनी ती भरू शकला नाही म्हणून त्याची ती रक्कम जी आहे अनामत ती आपण फोरफीट करणार आहे. मला एवढंच म्हणायचं की या सगळ्या प्रकरणामध्ये एसटी महामंडळाच्या जाहिरात प्रकरणी अतिरिक्त प्रधान सचिव परिवहन यांनी मंत्री महोदयांची चौकशी करण्याचे आदेश सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी दिले होते. व दोषी अधिकारी आढळल्यास त्यावर कठोर कारवाई करू असं म्हटलं होतं. या एसटीतील कुठच्या दोषी अधिकाऱ्यावर कारवाई या अहवालानुसार झाली ते आपण नेमकं मला सांगा. आणि दुसरं, या कंपनीची थकबाकी फोरफीट आपण करणार आहोत, पण भविष्यामध्ये अशा घटना घडू नये म्हणून महामंडळाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणती सुसूत्रता आपण आणणार आहात हा विषय प्रश्न क्रमांक दोन. आणि प्रश्न क्रमांक तीन जो अतिशय महत्वाचा आहे की नियोजन आणि पणन विभागाने सादर केलेल्या कंपनीच्या करारपत्र करण्याच्या मंजुरी पत्रावर महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुरेसकर यांची अंतिम स्वाक्षरी आहे. तांत्रिकदृष्ट्या तत्कालीन अध्यक्ष या सदनाच्या सध्याचे मंत्री भरत गोगावले यांचे हे त्यावेळी अध्यक्ष होते. या संबंधिताविरुद्ध शासन कोणती कारवाई करणार आहे याची माहिती या सभागृहामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी द्यावी.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य श्री सुनील प्रभू ही माहिती सभागृहाला देत आहेत ती चुकीची आणि खोटी माहिती. अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती अशी आहे की हा विषय फक्त होर्डिंगच्या जाहिरातीच्या संदर्भात आहे आणि त्या संदर्भातच तुम्ही प्रश्न विचारलेला आहे. त्या अनुषंगाने मी उत्तर दिलेलं आहे की नऊ कोटी एकसष्ट लाख रुपयाची थकबाकी त्या ठेकेदारावर आहे, परंतु ती तो भरू शकला नसल्या कारणानं त्याला नोटीस बजावूनही त्यांनी त्याला रिक्त म्हणजे जो काही त्याला प्रतिसाद द्यायचा तो प्रतिसाद न दिल्या कारणानं त्याची जी नऊ कोटीची रक्कम जी अनामत आहे ती फोरफीट करण्यात येईल. आणि अशा प्रकारे कुठल्याही ठेकेदाराला एसटी महामंडळामध्ये मागे काय झालं याच्याकडे मला जायचं नाही, पण भविष्यामध्ये तरी एस टी महामंडळाचं उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. आणि आणि अध्यक्ष महोदय, की शेवटी एस टी महामंडळाचा जे आमचे एमडी असतात तेच प्रमुख असतात, त्यामुळे त्यांच्याच मान्यतेने जे काही निविदा प्रक्रिया वगैरे ती राबवली जाते. ही निविदा प्रक्रिया अतिशय पारदर्शक होती, त्यामुळे कोणाची चौकशी वगैरे करायचा प्रश्नच निर्माण येत नाही. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमचे मित्र प्रताप सरनाईक मंत्री महोदय या ठिकाणी म्हणाले की सुनील प्रभू खोटी माहिती देतात, त्याच्यावर माझी हरकत आहे. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो त्या हा खोटी माहिती असं बोलले. माझे मित्र प्रताप सरनाईक असं म्हणाले की मी खोटी खोटं बोलतोय. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये प्रत्येक सदस्याला माहितीनुसार प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे माझ्याकडे जी माहिती आहे की सन्माननीय या सगळ्या करारपत्रावरती उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माधवराव कुवेसकर यांची स्वाक्षरी होती, तत्कालीन अध्यक्ष त्यावेळचे त्यांची स्वाक्षरी होती. आणि जर हे प्रकरण खोटं असेल तर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाला स्टे का दिला सांगावं, आणि मी खोटं बोललो असेल तर मी महाराष्ट्राची माफी मागायला तयार आहे. पण या सदनामध्ये माझ्याकडे जी माहिती आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे कुठच्याही सदस्यावरती असा आरोप करता येत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, कारण आमच्या हक्काचं रक्षण आपण करताय.
ठीक आहे, आपण ठीक आहे. नाही, एक मिनिट मंत्री महोदय, सन्मान्य सदस्य, एक मिनिट मंत्री महोदय, सन्मान्य सदस्य ज्या वेळेला काही माहिती सभागृहासमोर मांडतात त्यावेळेला आपण हे नेहमीच समजतो की ती माहिती सत्य आहे. जर का त्या माहितीत काही वेगळं असेल किंवा आपल्याकडे असणारी माहिती वेगळी असेल तर ती खोटी न म्हणता ती चुकीची आहे असं म्हणावं आणि असत्य
मला जे निर्देश दिलेले आहे त्यानुसार असत्य आणि दिशाभूल करण्याची आणि चुकीची माहिती आपण सभागृहाला नाही. अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या, एक मिनिट, एक मिनिट बोलू द्या, मला बोलू द्या एक मिनिट. अहो मला बोलू द्या ना, नंतर बोला तुम्ही, मला बोलू तर द्या. अध्यक्ष महोदय, मला तर बोलू द्या ना.
भास्करराव त्यांना बोलू तर द्या, उत्तर घेऊया, भास्करराव उत्तर घेऊया,
भास्कर जाधव साहेब, अहो माझं उत्तर तर होऊ द्या, माझं उत्तर तर होऊ द्या, माझं उत्तर होऊ द्या. याचं कारण असं आहे, याचं कारण असं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी जो स्थगिती आदेश दिलेला आहे तो तेराशे दहा बसेसना दिलेला आहे.
बसा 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 बसा.
जाहिरातीच्या निविदा प्रक्रियेचा आणि त्या प्रकरणाचा काही एक संबंध येत नाही, म्हणून मी दिशाभूल करणारी माहिती म्हणालो. आणि त्याचबरोबर सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी ह्या सभागृहातील ज्येष्ठ मंत्री, ज्येष्ठ नेते असलेले आमचे मंत्री भरत गोगावले यांचं नाव घेतलेलं आहे, म्हणून मी ती दिशाभूल करणारी असं म्हणालो. अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू यांनी महाराष्ट्राची माफी मागायची गरज नाही, त्यांनी माझं काही समाधान होणार नाहीये, परंतु माहिती सभागृहात देत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी सभागृहामध्ये सदस्य असतात, त्यामुळे त्यांना चुकीची माहिती तुमच्या माध्यमातून, तुमच्यासारख्या ज्येष्ठ सदस्यांच्या माध्यमातून होऊ नये अशी माझी प्रांजळ भूमिका आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला. प्रश्न प्रश्न क्रमांक आठ,
प्रश्न
प्रश्न क्रमांक आठ.
साहेब,
चाळीस सेकंद राहिले आहेत, लवकर पॉइंटेड.
अध्यक्ष महोदय, हे जे सेनगाव येथे जी घटना घडलेली आहे, एका महिलेला ज्या पद्धतीने तिला लाऊडस्पीकरचा, मंदिरावरचा लाऊडस्पीकरचा त्रास होत होता आणि पिठाच्या गिरणीचा जो काही तिला आवाजाचा त्रास होत होता, त्या संदर्भातून तिने तक्रार दिल्यामुळे ज्या पद्धतीने मारहाण तिला गावच्या सरपंच आणि इतर नऊ जणांनी केली आणि त्यानंतर जे मंत्री महोदयांच्या माध्यमातून जे उत्तर आलेलं आहे की गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि दुसरं एक गोष्ट आहे की शिवराज दिवटे या युवकाला दहा जणांनी मारली, मारहाण केली. अध्यक्ष महोदय, या दोन्ही घटना ज्या आहेत त्या त्यातून एक दृष्टिकोनातून दिसून येतं की कुठेही कायदा सुव्यवस्था राहिलेला नाहीये.
प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे.
स्थगन प्रस्तावाच्या सूचना.
आज प्राप्त झालेले सगळ्या स्थगन सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. बघा, आपलं ठरलेलं बीएससी मध्ये कामकाज चालवताना आपण कुठची अनियमितता करून द्यायची नाही. त्यामुळे आता मी नाकारल्यानंतर ही प्रथा प्रत्येक वेळेला दोन मिनिटं बोला, दोन मिनिटं बोला, हे चालणार नाही. जर का एखादा विषय खरोखर स्थगनसाठी योग्य असेल तर मी परवानगी देईन. आता पुढे जाऊया. आज या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री संजय बनसोडे, माजी मंत्री, विधानसभा सदस्य व या सभागृहाचे सन्माननीय युवा आमदार, कुठे गेले, अभिमन्यू पवार यांचा वाढदिवस आहे. सभागृहाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. चला घ्या पुढे. कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे. तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही. बोला बोला.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार नाही अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
नाही
याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते.
नानाभाऊ, नाना.
भाऊ, तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही, हे काय योग्य नाही, हे योग्य नाही, हे योग्य नाही. नाना भाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. दिनांक तीस जून दोन हजार हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे.